स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच पंचवीस मार्चच्या भागात युग पार्थला हे लग्न संपवायला सांगतो. तेव्हा हे इतकं सोपं नाहीये. मोठं असणं म्हणजे सगळं सांभाळून घ्यावं लागतं. आपल्याला काय वाटतं हे एक्सप्रेससुद्धा करू शकत नाही असं पार्थ म्हणतो. तिकडे काव्या नीट जेवली नसते म्हणून मानिनी खोलीत तिला जेवण घेऊन जायला सांगते. काव्या रूममध्ये तिचे आणि जीवाचे फोटोज बघत असते. नंदिनी काव्यासाठी जेवण घेऊन जाते आणि प्रेमाने तिला भरवत असते. पण काही केल्या काव्या खायला तयार नसते. आईला बघायला हॉस्पिटलमध्ये आली नाहीस असं नंदिनी विचारते. तेव्हा मोठ्या मुलीची कर्तव्य तू पार पाडतेस, मला या सगळ्यातून सुटायचं असं काव्या म्हणते. तू त्या दिवशी आम्हाला गाडीतून उतरवलंस आणि तुला काहीतरी सांगायचं होतं, ते काय होतं असं नंदिनी विचारते. आता कोणी नाहीये तेव्हा तू मला सगळं शांतपणे सांगू शकतेस. तेव्हा काव्याला आईचं बोलणं आठवत असतं. नंदिनीला दुसरं लग्न मोडण्याचं दुःख पचवणार नाही असं काव्याला आठवत असतं. तेव्हा ती सांगायला नकार देते. दुसरीकडे पार्थ ऑफिसमधून घरी येतो आणि त्यानेही डब्बा खाल्ला नाही असं मानिनीच्या लक्षात येतं. तेव्हा मला खूप स्ट्रेस आहे, मला काहीच करावंसं वाटत नाही असं तो म्हणतो. तेव्हा अचानक झालेल्या लग्नामुळे हे सगळं होतंय. हे सगळं आपण काहीच इमॅजिन केलं नसतं, तेव्हा आपल्याला जास्त त्रास होतो. या सगळ्यात नंदिनीकडून शिकण्यासारखं आहे. इतकं सगळं होऊनही ती शांतपणे सगळं हँडल करते असं म्हणत मानिनी तिचं कौतुक करत असते. तसंच काव्याला थोड्या शांतपणाची गरज आहे, तू तिला समजून घेण्याची गरज आहे. काव्या जिद्दी आहे, चुकीची गोष्ट घडत असेल तर त्याचा जाब विचारणारी मुलगी आहे. जोपर्यंत तू तिचा नवरा म्हणून राहशील ती आणखी लांब जाईल, पण तिचा मित्र व्हायचा प्रयत्न कर. एक ना एक दिवस ती नक्की हे सगळं ॲक्सेप्ट करेल असं ती म्हणते. तिकडे नंदिनी जीवाचं सामान कपाटात ठेवायला जाते. तेव्हा तिला हाताचं एक मोल्ड दिसतं, त्यावर जे अँड के असं लिहिलेलं असतं. तितक्यात जीवा येतो आणि त्याच्या पर्सनल वस्तूला हात लावला म्हणून चिडतो. तेव्हा ते कोणाचं आहे असं नंदिनी विचारते. मालिकेच्या आगामी भागात नंदिनी त्या मुलीचं नाव विचारते. तेव्हा माझं एका मुलीवर प्रेम होतं असं जीवा कबूल करतो. तर काव्या तिच्या रूममध्ये जीवाच्या व्हॉइस नोट्स ऐकत असते. तितक्यात रम्या येते आणि सगळं ऐकते. रम्याला हे समजल्यावर ती घरी सगळ्यांना सांगणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.